हाय हॅलो, कसे आहेत सगळे? मी मस्त, तुम्ही कशा आहात? नुकतीच माझी एक्झाम संपली होती. आता ठरवलं ह्या ट्रेसमधून बाहेर पडायचं. मग कुठे जायचे? पुण्याच्या जवळच एक सिंहगड म्हणून किल्ला आहे. मग ठरवलं दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आणि सिंहगड किल्ल्यावरती फिरायला. सकाळी स्कूटी काढली आणि फिरायला निघाले. जाता जाता जाताना मला जवळच खडकवासला धरण दिसलं. मग थांबावं म्हटलं. आता पहा, मी चालले होते, त्या मावशीनं वाटलं मी गाडी अंगावर त्यांच्या घालते म्हणून बिचारी किती पळाल्या. पुढे गेल्यानंतर मी गाडी साईडला घेतली आणि माझी गाडी थांबवली. थांबवल्यानंतर जेव्हा मी तिथं पाहिलं की तिथं एक जवळच एक बोर्ड लावला होता आणि तिथं तुम्ही पाहू शकता किती फोर व्हीलर लागलेले आहे. सकाळचा टायमिंग माझ्या मते 8:30चा होता, तरी देखील खूप गर्दी होती. आता तिथे एक बोर्ड लावलेला आहे, जाहीर सूचना केलेल्या आहे. त्या सूचनेचं मी पालन केलं. तिथं तुम्ही पाहत आहात की त्या पाण्यामध्ये बदकं किती छान पोहत आहे आणि तो असं वातावरण पाहून मला पण रील करावीशी वाटली. मनासारखी रील झाली आणि मग नंतर फोटोशूट चालू केले. अशा छान ठिकाणामध्ये फोटो काढणार नाही असं कधीच होणार नाही. छानपैकी 5-6 फोटो काढले, तिथे बसून गरमागरम भजी खाल्ले. आता म्हटलं चला सिंहगड, आता किल्ल्यावरती पोहोचायचं होतं. किल्ला अगदी 16 किलोमीटर राहिला होता. मग काय पटकन स्कूटी काढली आणि किल्ल्याच्या दिशेने रवाना झाली. एवढं छान वातावरण होतं सकाळी, ते तिथली हवा, हे वातावरण असं खूप फ्रेश वाटत होतं. जाता जाता तुम्ही पाहू शकता हे रस्ते, ही एक दरी टाईप दिसलेलं, एवढं खूप असं रम्य ठिकाण आणि जो वाऱ्याची झुळूक लागणारं खूप असं वेगळंच फिलिंग होत होतं. आणि मग नंतर तसंच तिथं काही फोटो काढ, तुम्ही पाहू शकता माझं कॅमेऱ्याचं झूमिंग किती छान आहे आणि क्लिअर आहे. ती छोटी छोटी बिल्डिंग पण एवढे क्लिअर दिसत आहेत, एवढं झूमिंग होत आहे. माझा मोबाईल खूप चांगला आहे, हो की नाही? त्याच्यानंतर मग मी तसंच पुढे निघाली, तिथले सगळे शूट काढले, व्हिडिओ काढले. मला खूप छान वाटलं ते व्हिडिओ काढताना, एकांत असा खूप वेगळा फील झाला. त्याच्यानंतर मग ते पहा, ती किती बिल्डिंग दिसतात, तिथल्या फोर व्हीलर पण दिसत आहेत. म्हणजे एवढी क्लॅरिटी माझ्या मोबाईलची झूमिंग आहे. आणि खास मी व्हिडिओ काढण्यासाठी किंवा फोटोशूटसाठी हा मोबाईल घेतलेला आहे. आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस आपण मोबाईल घेतल्यानंतर एवढे छान व्हिडिओ वगैरे निघतात, खूप भारी वाटतं की जे मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. त्याच्यानंतर मी पोचले सिंहगडच्या पायथ्याला. तिथं पहिलाच एक बोर्ड दिसला, Pune दरवाजा. त्याच्यावरती बरीच काही माहिती दिली होती. आणि हे पहा तुम्ही सिंहगडचा मुख्य दरवाजा, हे दाराची तुम्ही नक्षीकृती बघा, त्याची डिझाईन पहा. शत्रूंपासून संरक्षण कसं करता येईल, जरी आतमध्ये एंट्री करायला लागले तरी त्या दाराला त्या कशा सुळ्या वगैरे बसवल्या आहेत, खूप वेगळं पण आहे. आणि ते मी सगळं ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं आणि मग पुढे चालत चालत गेले.
तुम्ही पाहू शकता तिथे की एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होती. शनिवार आणि रविवार ह्या दोन दिवशी खूप गर्दी राहते आणि मी नेमकी शनिवारी गेले होते. हे पहा, किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाच्याच साईडला एवढं नैसर्गिक रम्य वातावरण दिसत होतं आणि कित्येक जण असे साईडला बसलेले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला जेव्हा तुम्ही एंट्री करता तेव्हा 50 रुपयाची पावती फाडली जाते. तसंच तुम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर भरपूर असे खाण्यासाठी स्नॅक्स भेटतात तुम्हाला, पण ते स्नॅक्स खूप महाग भेटतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही घरी टिफिन वगैरे बनवून, पराठे वगैरे असं बनवून आणलं तर खूप बेस्ट राहतं. आता ह्या किल्ल्यावरती सर्व माहिती दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी तिथले व्हिडिओ काढलेले आहेत, जे काही माहिती आहे ती पूर्ण माहिती दिलेली आहे. पर्यटकही मोठ्या संख्येने तिथं आहेत आणि फॅमिली असेल, मुलं असतील, मुली असतील, असे अनेक पर्यटक सुट्टीच्या दिवसाचा आनंद घेण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर तुम्ही पाहू शकताय तिथं एवढं रम्य ठिकाण आहे की खूप छान आहे. चला म्हटलं आता आपण पण एक छानपैकी एक व्हिडिओ काढूया. मग एक व्हिडिओ काढला. हा व्हिडिओ काढत असताना तिथं चिमणींचा चिव चिव केलेला आवाज येत आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान वाटत होतं तिथं त्यावेळेस. मग काय नंतर चालू झालं फोटोशूट. छानपैकी फोटो काढले, सगळेच तिथं फोटो काढत होते. मग म्हटलं चला आपण पण काढूया. मग वेगवेगळ्या पोस्ट देऊन फोटो काढले. त्याच्यानंतर एक कट्टा होता किल्ल्याचा, तिथं बसले मी, छानपैकी पाय हलवत होते. वाऱ्याची येणारी झुळूक चेहऱ्याला येऊन स्पर्श करत होती आणि ती फिलिंग जो होता तो खूप वेगळा होता, खूप फ्रेश वाटत होतं. आणि मी माझ्या लाईफमध्ये आयुष्यात पहिल्यांदा हा फील घेतला होता. मी तिथे बसून छानपैकी ते वाऱ्याची झुळूक येऊन जेव्हा चेहऱ्याला स्पर्श करत होती तसं खूप छान वाटत होतं. मग ठरवलं आता किल्ल्यावरती आपण फिरलेलो आहे, आता भूक लागली. मग पटकन टिफिन काढला. घरनं मी छानपैकी पराठे, दही, खोबऱ्याची चटणी बनवून नेली होती आणि मग मी खायला सुरुवात केली. मस्तपैकी त्या वाऱ्याचा, त्या मोकळ्या हवेचा आस्वाद घेत मी नाश्त्याचा किंवा पराठ्यांचा आनंद घेतला. त्याच्यानंतर काय पोट भरल्यानंतर मग छानपैकी परत फोटोशूट चालू केला किंवा थोडा वेळ मी आराम केला. म्हटलं चला आता थोडा वेळ आपण शांत बसू, झोपूया, आराम करूया. म्हणजे झोप लागत नव्हती पण जस्ट असे पडले आणि व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर म्हटलं चला अजून वेगवेगळे व्हिडिओ शूट केले मी तिथं. म्हणजे आपण किल्ल्यावरती जातो तिथलं एक वेगळं पण पाहण्यासाठी, तिथं काय आहे तिथली माहिती घेण्यासाठी मी ते सगळं घेतलं. पण ते करत करत आपण जेव्हा आपण त्या वातावरणात आपल्याला मिक्स करून घेतो आणि तो आनंद घेत राहतो. तो खूप वेगळा असतो. आणि आपल्या माइंडमधील जो काही ट्रेस असेल किंवा तणाव असेल, नक्कीच अशा वातावरणात पूर्ण तो ट्रेस तणाव निघून जातो. त्यामुळे आपण नक्की 15 दिवसात का होईना किंवा महिन्यातनं का होईना 1 ते 2 दिवस नक्की फिरायला जावा. असं काही नाही की किल्ल्यावरतीच गेलं पाहिजे, तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाऊ शकता आणि एक ट्रेसपासून मुक्त होऊ शकता. कमी होत नाही पण एक वेगळा आनंद घेऊ शकता. मग म्हटलं चला एक छानपैकी असा एक वेगळा व्हिडिओ बनवला. कधी कधी नाही का असं वाटतं आपण एवढे मोठे झालो तर लहानपणीचे काही आठवणी असतात, लहानपणीचा काही आनंद असतो, तो आत्ता आपण घेतला पाहिजे, कारण आत्ताच्या कामाच्या व्यापामध्ये आपण हे सगळं विसरलेलो आहे. त्याच्यानंतर मी तिथे एक तोफ पाहिली. ते तोफचे वैशिष्ट्य म्हणजे खूप वेगळं होतं. तिथे एक बोर्ड लिहिला होता की तोफेला कोणीही हात लावू नका. तर तुम्ही पाहू शकता की काही जण असेच बसले होते त्या तोफेवरती, ते योग्य वाटत नव्हतं. कृपया जेव्हा काही सूचना दिल्या जातात तेव्हा नक्कीच पालन करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करून कळवा आणि PALLAVI CHANDGUDE YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.